उद्या होणार आहे. त्यासाठी मोदींची काल परवा सभा झाली, रटाळ सभा झाली. ज्या केंद्र सरकारने आपल्या महाराष्ट्रातल्या नेत्यांचे पक्ष फोडण्यासाठी, कार्यकर्ते, आमदार, खासदार फोडण्यासाठी प्रयत्न केला, त्या सगळ्यांचा बदला घेण्याची वेळ आलेली आहे. ज्या प्रफुल्ल पटेलांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप, प्रधानमंत्री महोदय मोठेच आहेत, त्यांच्याबद्दल प्रत्येकांच्या मनामध्ये आदर आहे, वैचारिक वाद विरोध हा चालत राहतो, पण त्यांच्या प्रती आमच्याही भावना आमच्या देशाचे प्रधानमंत्री म्हणूनच आहेत. पण मोदी साहेब छत्रपती नाही आहेत, मोदी साहेब मावळे आहेत, छत्रपतींचे मावळे आहेत असं आम्ही मानतो. त्याच्यामुळे छत्रपतींचा जिरेटोप त्यांच्या डोक्यावर घालणं शिवप्रेमी म्हणून आम्हाला ते आवडलेलं नाही. त्या प्रफुल्ल पटेलांच्या बाबतीत अजितदादा पवार मात्र गप्प आहेत. मतदानासाठी सगळ्यात महत्त्वाचं, ज्या उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना फोडली, ज्या बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना फोडली, ज्या प्रबोधनकार ठाकरेंनी शिवसेनेची स्थापना केली ती फोडली, त्या सगळ्या लोकांचा बदला घेण्याची योग्य वेळ आलेली आहे. अजिबात विसरायचं नाही. महागाई आहे, बेरोजगारी आहे, जातीवाद आहे, मनुवाद आहे, ह्या सगळ्यांना आता घरी पाठवण्याची वेळ आलेली आहे. मित्रांनो, अजिबात विसरायचं नाही. जर तुम्हाला आत्ता तुम्ही योग्य वेळेवर योग्य निर्णय नाही घेतला तर उद्याचा येणारा काळ तुम्हाला अजिबात माफ करणार नाही. तुम्हाला आता आंदोलनं करायची नाहीत, रस्त्यावर उतरायचं नाही, तुम्हाला कुणाला भोलतापांना बळी पाडायचं नाही, तुम्हाला कुणाच्या विरोधात रस्त्यावर उतरून स्टेटमेंट द्यायचे नाही, म्हणजे काहीच निषेधात्मक करायचं नाही. फक्त एकच करायचंय, घरातले जेवढे 18 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि ज्यांचं मतदार यादीला नाव नोंदलेलं आहे, 18 वर्ष पूर्ण झालेल्यापासून ते 100 वर्षापर्यंत ज्यांना चालता येत नाही त्यांना सुद्धा घरी निवडणूक आयोगाचे लोक मतदान करायला त्या ठिकाणी मशीन घेऊन येतील आणि त्या सगळ्यांपर्यंत प्रत्येकाने झाडून मतदान करायचंय आणि आपल्याला आपला महाराष्ट्र, आपला देश वाचवण्यासाठी आपल्याला आता कंबर कसायची आहे. दिल्लीतल्या नेत्यांनी सुपारी घेतली आहे, प्रत्येक राज्यातले प्रादेशिक पक्ष संपवायचे. सुरुवात त्यांनी महाराष्ट्रापासून केली. आमचा मराठी माणूस मुंबईतून संपवण्याची सुपारी ज्यांनी घेतली त्यांनी परप्रांतीय उमेदवार सुद्धा दिले. मराठी माणसाला संपवणाऱ्या नेत्यांच्या विरोधात आता योग्य त्या ठिकाणी भूमिका घेण्याची वेळ आली. म्हणून उद्याचं मतदान महत्वाचं आहे. तुम्ही कुणालाही मतदान करा, तुमच्या मनात जो कुणी उमेदवार असेल किंवा नेता असेल त्याला प्रमाण मानून मतदान करा. पण केजरीवालांचं एक वाक्य आहे, ज्यावेळेस प्रधानमंत्र्यांची मुंबईत परवा सभा झाली, त्याच वेळेस महाविकास आघाडीची सुद्धा सभा झाली. महाराष्ट्र देश वाचवण्यासाठी आणि भारत जोडण्यासाठी महाविकास आघाडीचा जन्म झालाय आणि महाराष्ट्रासह देशातल्या लोकांना छळण्यासाठी सत्ताधारी मंडळी काम करते. विसरायचं नाही, अजिबात अजिबात विसरू नका. आणि तिथं केजरीवालांनी सांगितलं, अरविंद केजरीवाल म्हणाले की जर तुम्हाला केजरीवाल दिल्लीमध्ये अत्यंत चांगलं काम करत असेल आणि केंद्र सरकारला दिल्लीमध्ये पाऊल ठेवू देत नसेल, 10 वर्ष झालं, 2 टर्म आम आदमी पार्टीनं तिथं सत्ता मिळवली आणि दिल्लीचा चेहरा मोहरा बदलून टाकला. म्हणजे 3.5 कोटी जनतेच्या दिल्लीमध्ये दिल्लीतल्या शाळा बदलल्या, सुंदर आरोग्य यंत्रणा झाली, सुंदर शैक्षणिक वातावरण त्या ठिकाणी मुलांसाठी निर्माण केलं. सगळ्यात महत्वाचं, तिथं मोफत वीज दिली जाते, लोकांचं कल्याण हित साधलं जातं. त्या आम आदमी पार्टीला संपवलं ते म्हणले आणि मला खोट्या गुन्ह्यामध्ये आतमध्ये टाकलं. त्या सगळ्यांचा जर कदाचित बदला घ्यायचा असेल, केजरीवाल परत जेलमध्ये नाही गेले पाहिजेत असं वाटत असेल तर इंडिया आघाडीला किंवा महाविकास आघाडीला मतदान करा आणि देश वाचवा. किंवा मला आतमध्येच टाकायचं असेल तर मग सत्ताधारी पक्षाला मतदान करा, असं त्यांचं वाक्य होतं. बाकी तुम्ही ठरवायचे, कारण तुम्ही ते सगळं ऐकलं असेल. पण महागाई विसरायची नाही. 400चा सिलेंडर आज तुम्ही 1150 रुपये, काय 100 रुपयांनी कमी झाला असेल, पण हा 1150 रुपयाला विकत घेतलाय. माय माऊली घरातली कशी त्रास सहन करत होती, उभ्या महाराष्ट्राने आणि गावगाड्यातल्या प्रत्येक माणसाने ते पाहिलंय. त्याचा बदला घेण्याची योग्य वेळ आली. अहो, जे पेट्रोल 60-70 रुपये प्रति लिटर होतं, आठवतंय ना, ते पेट्रोल तुम्हाला 120 रुपये लिटरने विकलं हो. किती छळलं तुम्हाला, महागाई कसली वाढवली. घरातला आपल्या दैनंदिन खाण्याचा तेलाचा डब्बा 15 किलोचा 1200-1300 रुपयाला, 1400 रुपयाला मिळायचा, 4700 रुपये 5000 पर्यंत घेऊन गेले होते. आता तो कसा तरी कमी कमीत करत आलेत, का निवडणुकीत ह्यांना तोंड दाखवायचेत लोकांना म्हणून. त्या सगळ्या छळाचा बदला घ्यायचा आहे. सगळ्यात महत्वाचं सांगतो, CNG गाड्या तुमच्याकडे आहेत, 30, 31, 32 रुपये प्रति किलो असायचं, मला माहिती आहे. आता 100 रुपये प्रति किलो देत आहेत. ह्या महागाईला तुम्ही सडेतोड जबाब उत्तर देणार आहात का नाही? वर्षाला 2 कोटी रोजगार देणार होते, छत्रपतींचा आशीर्वाद, चला देऊ मोदींना साथ, सगळ्यांनी झाडून साथ दिली.
अक्षरशः महागाई आणि बेरोजगारी, पोरांना रोजगार तर द्यायचे सोडा, 2 कोटी तर सोडा, 10-20 लाख सुद्धा दिलेत की नाही माहित नाही. इव्हेंट करतात, इव्हेंट. पहिला छत्रपतींचा आशीर्वाद आणला, चौकीदार आणला आणि आता गॅरंटी आणली. सगळं फेल कार्यक्रम आहे. देशाचं संविधान सुरक्षित नाही, त्यांनी कितीही बोलबच्चन करू द्या. त्यांचेच निवडणुकीला उभे असलेले किंवा प्रचार करणारे उमेदवार असणारे सुद्धा म्हणतात, होय आम्हाला संविधान बदलायचंय. मग तुमचीच लोक म्हणतायत, मग तुम्ही आता वाचण्यासाठी अशी भूमिका का घेतली? हा सुद्धा संशोधनाचा विषय. मित्रांनो, हात जोडून विनंती, आताच योग्य वेळ आहे. तुम्ही जर आता योग्य वेळेत योग्य बटन दाबलं नाही, बदला घेतला नाही, तर उद्याचा दिवस तुम्हाला सोनेरी पहाट घेऊन येणार नाही. म्हणून उद्या मतदान आहे, मुंबईत आहे, 6 लोकसभा मतदारसंघात मतदान होणार आहे. मग ठाणे असेल, पालघर असेल किंवा इकडं नाशिक दिंडोरी असेल, जे काही 12-13 ठिकाणी लोकसभेच्या निवडणूक आहेत तिथं तुम्हाला हिंदू म्हणून, हिंदुत्ववादी म्हणून अजून काय वेगळ्या वेगळ्या आभूषणं देतील. तुम्ही आम्ही आपण सगळे हिंदूच आहोत. पण हिंदू जिवंत राहणार नसेल, महागाईनं, बेरोजगारीनं, भूकबळीनं मरणार असेल, तर मग धर्माचं राजकारण करण्यापेक्षा विकासाचं राजकारण कोण करते त्याच्या पाठीशी राहणं गरजेचं आहे. येड्यात काढणारे, भुलतापांना बळी पाडणारे आणि विकासावर चर्चाच न करणारे, विकासाच्या बाबतीत पळवाट शोधणाऱ्या लोकांना मतदान करायचं नाही. कुणीच बोलणार नाही हो, पण आपण बोललं पाहिजे, आपण भूमिका मांडली पाहिजे. आपण बरं बोलण्यापेक्षा खरं बोललं पाहिजे आणि खरं बोलत असताना खरंच सांगितलं पाहिजे, हेही तितकं महत्वाचं आहे. म्हणून बदला घ्या. मित्रांनो, फक्त एकच मिनिट घेतो आणि मूळ विषयाला हात घालतो. सर्वांना या चर्चेमध्ये सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. मी Santosh Shinde. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुम्ही आम्ही कनेक्ट राहिलं पाहिजे. आपल्याला महाराष्ट्र वाचवायचा आहे. हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे. बुद्धांचं तत्वज्ञान आपण डोक्यात घेतलेलं आहे. फुलेशाहू आंबेडकर, अण्णाभाऊ साठेंपर्यंत, जिजाऊ सावित्री अहिल्या रमाईपर्यंत किंवा नामदेवे रचिला पाया तुका झालाशी कळस म्हणेपर्यंत सगळ्यांची संत परंपरा, त्या विचाराने काम करायचंय. पुरोगामी महाराष्ट्राला, आपल्या देशाला सुद्धा पुढे घेऊन जायचंय. पण जातीवादी टोळेत सहभागी होऊन नाही, तर सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी एकत्र मिळून या देशाचं आपल्याला रक्षण करायचंय.
कुणाचाही द्वेष मत्सर आपल्याला अजिबात करायचा नाही, पण जे सरकार ईडीच्या माध्यमातून, सीबीआयच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षाच्या नेत्यांना ज्या पद्धतीनं ईडीच्या नोटीस पाठवून छळलंय, त्याचा बदला घ्यायचा काही नाही. आता मला सांगा, ईडीनं केंद्र सरकारने कुणाला छळलं नाही? उदाहरण सांगतो, उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेच्या किती नेत्यांना ईडीच्या नोटीस आल्या होत्या, ते सगळे पळून शिंदे गटात किंवा भाजप सोबत गेले. त्या सगळ्यांच्या पाठीमागे ईडीच्या नोटिसा होत्या, त्यांना झोप नव्हते. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये हसन मुश्रीफांपासून सगळ्याच्या पाठीमागे नोटिसा होत्या, ते सत्तेसोबत गेले, सगळे गप्प बसले की नाही? राज ठाकरे साहेबांना सुद्धा ईडीची नोटीस होती, जाहीर बिनशर्त पाठिंबा दिला. आता मोदी साहेब इकडे बोलत होते आणि ते इकडे बघत होते, पण त्यांना सुद्धा सत्ताधाऱ्यांसोबत जावं लागलं की नाही जावं? कारण काही असतील, एका भावाच्या विरोधात दुसरा भाऊ बाहेर काढला असेल. सगळं काय चाललंय हे तुम्हाला माहिती आहे. छळतात की नाही? शरद पवारांच्या म्हणजे त्या पुतण्या रोहित पवारापासून सगळ्यांच्या मागे ईडीच्या नोटिसा लावल्या, पण ते लढतायत, लढले की नाही? शरद पवारांना सुद्धा ईडीची भीती दाखवली होती. एवढंच काय मित्रांनो, जे जे अंधभक्त आहेत, अंधभक्त आहेत, ते फक्त लाचार आहेत 40 पैशाच्या मेसेजवर आणि त्यांना काहीच मिळत नाही, म्हणून कदाचित ते आपल्या खाली येऊन कमेंट काहीही टाकू द्या, त्यांची बिचाऱ्यांची लाचारी. फक्त त्यांनी एवढंच सांगावं, महागाईबद्दल तुझ्या आई वडिलांना जाऊन विचार, बेरोजगारीबद्दल तुझ्या भावाला बहिणीला जाऊन विचार, गॅस सिलेंडर महागला की नाही, तुझ्या गाडीत टाकायला पेट्रोलला पैसे तुला बापाला मागावं लागतात, ही तुझी अवस्था आहे. या सगळ्यांचा बदला घेणार की नाही? मेरे प्यारे भाई और बहिणो म्हणून देश चालत नाही, तर इथल्या लोकांना सुखात समाधानात आनंद ठेवण्यात देश चालवतो. जाती जाती धर्माधर्मात विष कालवलं गेलं. मणिपूरचा बदला घेणार आहोत की नाही? असंख्य अशा देशातल्या घटना आहेत ज्याच्यावर आता विचार करायला लावण्यासारख्या गोष्टी आहेत. त्या सगळ्यांचा बदला आता तुम्हीच तुम्हाला जे योग्य वाटतंय त्यांना मतदान करून घ्यायचं आहे. पक्ष फोडले हो तुमच्या डोळ्यासमोर. ज्या दिवशी ह्या अंधभक्तांचे घरं फुटतील किंवा ह्यांच्यापासून बायका दूर जातील, हे असे डोक्यावर परिणाम झाल्यासारखे वागतात म्हणून, असं ज्यावेळेस त्यांना कळेल त्यांच्या घरातल्या लोकांना, त्यावेळेस मग सगळे डोळे उघडतील. या सगळ्यांना तुम्ही योग्य पद्धतीनं काहीही न करता ठाकरेंचा, पवारांचा, काँग्रेसला संपवण्याच्या ज्याने ज्यांनी सुपारी घेतल्या, मी तर म्हणतो सगळ्या पक्षाच्या नेत्यांना कौटुंबिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या छळ करून, ईडीची भीतीच दाखवून ज्यांनी झोप लागू दिली नाही त्या सगळ्यांचा बदला घेणार आहोत की नाही? काही वैचारिक मतभेद असतील, तुम्हाला आपल्याला पटणार नसेल, परंतु बरं बोलण्यापेक्षा खरं बोलणं सुद्धा फार महत्त्वाचं आहे. याचा विचार तुम्ही आम्ही करणार आहोत की नाही? आणि मग ते योग्य बटन म्हणून ताईबाई अक्का, काका, मामा, दादा आता विचार करा पक्का आणि योग्य व्यक्तीचंच बटन दाबताना विचार करा पक्का असं म्हणावं लागेल. अन्यथा वेळ निघून गेल्यानंतर शेवटच्या पाचव्या टप्प्याचं उद्याचं झाडून 100% मतदान केल्यानंतर परवा तुम्हाला कुणीही काही म्हणणार नाही. पैशाचा महापूर येईल, पैसे वाटले जातील, पैसे वाटतातच. एक एक लोकसभेचा सत्ताधारी उमेदवार कदाचित 200-200 कोटीच्या वर चुराडा करेल, शहरामध्ये तर 400 कोटीपर्यंत करतील. पैसे कोण देत असेल तर घ्या, मतदान तुम्हाला वाटेल त्याला करा, कारण त्यांच्या काय बापाचा पैसा नाही, तुमच्या माझ्या टॅक्समधून किंवा कुठून कुठून पैसा आपल्याकडून वसूल करतात आणि मग तुमच्यावरच हे केला जातो. मतं विकू नका, मतं विकण्यापेक्षा त्यांना त्यांची जागा दाखवा, एवढंच मला या ठिकाणी म्हणायचं आहे. आणि कुठल्याही पक्षाच्या, कुठल्याही नेत्याच्या किंवा वैचारिक मतभेद काय असतील, जाती जाती धर्माधर्मात जे विष कालवलं जात आहे, मराठा विरुद्ध ओबीसी, ओबीसी विरुद्ध अजून वेगळे, ओबीसी विरुद्ध परत मराठा, मराठा विरुद्ध धनगर, धनगर विरुद्ध परत आदिवासी, हे जे वाद लावण्याचं काही तथाकथित मंडळी काम करतायत त्या सगळ्यांचा बदला घेण्याची योग्य वेळ आलेली आहे. आरक्षण तुमच्या माझ्या हक्काचं आहे, प्रतिनिधित्व आहे, तो गरिबी हटवण्याचा कार्यक्रम नाही. पण आरक्षण जर आम्हाला मिळालं पाहिजे असं जर मागणी करत असतील तर भारतीय संविधानाच्या चौकटीमध्ये अधीन राहून जे कोणी सरकार असेल त्यांनी योग्य निर्णय घेतला पाहिजे. पण जे सरकारच आरक्षण विरोधी आहे, संविधान विरोधी आहे, त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार? म्हणून सगळे एकत्र राहूया आणि लोकशाही मजबूत करूया, राज्यासाठी, देशासाठी आणि आपल्या पुरोगामी महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी सगळे एकत्र मिळून आता लढण्याची योग्य वेळ आलेली आहे. एवढंच करूया बस. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एवढंच सांगतो. जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि संपर्कात राहा. सत्य की जय हो. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय संविधान.